सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचा एकशे बारावा भाग आज आपणासमोर सादर करत आहे. आता बाथरूममध्ये त्या लव्ह बर्ड्सचं रोमॅन्टिक संभाषण चाललं होतं. ती म्हणाली, अहो अर्जुनराव, मी सकाळी केली आहे ना अंघोळ, आता पुन्हा नको ना. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं माझ्यासोबत पहिलीच आहे ना अंघोळ, मग आता करच, मला कंपनी नको का? अहो नको ना, कोणीतरी येईल, बेडरूम पण उघडी आहे, लता घरात आहे. आणि अर्जुनराव पुन्हा हिरोगिरी करत डायलॉग मारत म्हणाले, अगं बेडरूमचं काय घेऊन बसलीस, मी तर बाथरूम पण उघडं ठेवून अंघोळ करू शकतो, माझ्या घरात मला कशाची चोरी आहे तेव्हा. मग मयुरी म्हणाली, किती निर्लज्ज आहात ना तुम्ही, फाजील कुठले. तसे अर्जुनराव ना जनाची ना मनाची सगळी सोडून म्हणाले, ए मयू, अजून एकदा म्हण ना. ती म्हणाली, काय? हेच की निर्लज्ज कुठले. आणि ती सवयीप्रमाणे हसून म्हणाली, जा तिकडं, मी नाही म्हणणार निर्लज्ज कुठले. आणि अर्जुन खूप हसायला लागला. किती ग खुळी तू मयू, असं म्हणून तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढून घेतली. मग ती तोंड वाकडं करून म्हणाली, हां मी खुळी का, नाहीतर तुम्ही भारी हुशारच समजताना स्वतःला. आणि अर्जुन म्हणाला, मग आहेच मी हुशार सगळ्याच विषयात. मग ती म्हणाली, माझ्यासारख्या भोळ्या भाबड्या मुलीला असं पळवून आणून जबरदस्ती नांदवताय आणि यात खूप हुशारी वाटते का तुम्हाला? आणि मग अर्जुनराव म्हणाले, अगं आता यात माझा काही दोष नाही, आता माझं नावच असं आहे, मग मी नावाचं सार्थक करायला नको का? आणि तिला काहीच कळेना. ती म्हणाली, तुमच्या नावाचा आणि आपल्या लग्नाचा काय संबंध आहे का? मग अर्जुन म्हणाला, हो आहे. हे बघ, महाभारतातल्या अर्जुनने सुद्धा सुभद्रेला पळवून आणली होती, खरं की नाही? तेव्हापासून या अर्जुन नावाला अशा धूम स्टाईल विवाहाची परंपरा आहे, हो की नाही? आणि तिला ते खरंच पटलं की काय मस्त उदाहरण शोधून काढायचं अर्जुनराव स्वतःच्या बचावासाठी, एकदम रॉयल. आणि ती हसून म्हणाली, होय हो खरंच की, मला तर हे माहीतच नव्हतं, अर्जुनने सुभद्रेला सुद्धा अशीच स्वयंवरातून पळवून आणली होती. आता भोळी मयुरी स्वतःला सुभद्रा समजून खुश झाली आणि तो म्हणाला, मयू तू खुळी आहेस, भोळी भाबडी नाहीस, कळलं? फरक असतो ग दोन्हीमध्ये. आणि तू मला तुझ्या स्वयंवर सोहळ्यात भाग घेऊ दिला नाही ना, म्हणून मग मी तुला पळवली. आता सांग, माझी काय चूक ग यात? मला तर वाटतं ते अर्जुन सुभद्रा हे आताचे आपणच असणार, हो ना? आणि ती मान डोलावत म्हणाली, हो हो खरंच असेल, पण मग तुमच्या मागे श्रीकृष्णासारख्या इतक्या मुली का लागतात? आणि अर्जुन हसून हसून म्हणाला, पण मी कुठे श्रीकृष्णासारखा सगळ्यांना एंटरटेन करतो? आणि आता सारखं सारखं पळवून आणली पळवून आणली असं म्हणून आपल्या विवाहाचा अपमान करू नकोस, कळलं?
आणि मयुरी म्हणाली, हो नाही म्हणणार, अर्जुनराव म्हणजे महाचतुर आणि महाबनेल माणूस. त्यानं मयुरीचं तोंड बरोबर गप्प केलं. कुठल्या शाळेत इतका चतुरपणा शिकले होते काय माहीत, आणि यांचा गुरु कोण हेही माहीत नाही. का पूर्वजन्मीची अर्जुनची बुद्धिमत्ता, हुशारी, चाणाक्षपणा, धूर्त विचारसरणी यांच्यात उतरली होती काय माहीत. मग तो तिला म्हणाला, पण आता तुला काय सांगू मयू, त्या कृष्णासारख्या किती मुली माझ्या मागे लागल्या होत्या, मोजल्या नाहीत मी, पण हजारभर तरी भरल्या असत्या. पर क्या करे, दिल गया गधे पे तो परी क्या चीज है, असं झालं बघ माझं. हम दिल दे के चुके सनम. आणि ती हसून म्हणाली, हम दिल दे चुके सनम असं आहे ते. असेल ग, पण मी तरी दिल देऊन चुकलो. आणि ती फुगून म्हणाली, मी कधी काय, मला दिल देऊन चुकलात ना तुम्ही, मग जाऊ द्या मला. आणि अर्जुनराव म्हणाले, मला भाऊ असता तर लगेच तुला जाऊ दिली असती. आणि ती खूप हसून म्हणाली, काय फालतू जोक मारता हो, जोक तरी जरा क्वालिटीचे मारत जा की. ए फालतू काय ग, एकदम रॉयल जोक असतात आपले. आणि तिला मिठी मारत तिच्या छातीवरच्या काळ्या तिळावर किस करत हळूच म्हणाला, तुझ्यासारखेच एकदम कडक. आणि ती लाजून म्हणाली, जा तिकडे, मला सोडा. तसे अर्जुनराव पुन्हा डोळे मोठे करून म्हणाले, आ मयू कधीपासून ग? आणि ती पुन्हा काहीच न कळून म्हणाली, आता काय? अगं सोडा हवाय ना तुला, आता म्हणालीस की मला सोडा, रम, विस्की नाही माहीत म्हणतेस, पण बरंच काही कळतं की तुला यातलं. त्याचं असं खट्टमिट्ट संभाषण सुरू असतानाच इकडे लता मयुरीकडे काहीतरी काम होतं म्हणून आली. म्हणजे ती प्रीतीच्या बाळासाठी मोजे विणत होती आणि लोकर कोणत्या रंगाची घेऊ तेच विचारायला आली होती. आणि बेडरूमचं उघडं दार बघून ती आत आली आणि बाथरूममधले त्या दोघांचं ते इतकं रोमॅन्टिक संभाषण ऐकून लाजून पळूनच ती तिच्या बेडरूममध्ये गेली. आणि बाथरूम रोमॅन्स दंग करण्यात असलेले अर्जुनराव आणि मयुरीला काहीच कळलं नाही. आणि मयुरी आता त्याच्या वात्रटपणाला वैतागली. किती त्रास देता हो, मग मी भरवणार नाही हां. आणि अर्जुन हट्टीपणा करत म्हणाला, मग मी पण जेवणार नाही हां तू भरवल्याशिवाय. मग ती म्हणाली, का त्या हजार जणीतली बोलवा की एखादी, येईल भरवायला. आणि मग अर्जुन म्हणाला, पण माझं प्रेम तर तुझ्यावर आहे, मग त्या काय म्हणून फुकटात मला भरवतील? तू माझ्याकडून सगळे लाड करून घेशील, माझ्यासोबत मिरवशील, माझी बायको असल्याचे सगळे बेनिफिट तुला, आणि त्यांचं काय नडलं आहे ग मला भरवायचं? आणि मयुरी म्हणाली, पण तुमच्याकडे हजार पर्याय आहेत की नाही मला सोडून, हे खरं आहे की नाही? आणि अर्जुन म्हणाला, मयू अगं हजार पर्याय असतात जगात, पण एकाच व्यक्तीवर मन अडून राहतं, यालाच तर प्रेम म्हणतात ना. आणि मी आणि माझं मन फक्त आणि फक्त तुझ्यावरच अडून बसलं आहे. आता एकाच वाक्यात अर्जुनरावांनी मयुरीला क्लीन बोल्ड करून टाकली आणि तिच्यासाठी तो इतका वेडा का झाला होता हे तिला कळलं.
Arjunrao history, Marathi, biology, psychology आणि केमिस्ट्री सगळ्याच विषयात नंबर वन. त्यांचा स्कोअर एकदम सुपर होता. आणि लग्न झाल्यापासून तर रोमॅन्टिक विषयात स्वारींचा स्कोअर तर सुपर से उपर. आणि आता तिने त्याला बाहेर ढकलून काढला आणि म्हणाली, माझे कपडे द्या पटकन. आणि पुन्हा डायलॉगबाजी करत अर्जुनराव म्हणालेच, कपडे घालून तर कोणीही बाहेर येईल, खरं चॅलेंज तर बिना कपड्याचं, असं तो म्हणणार इतक्यात तिने बाथरूमचा रागाने दरवाजा आपटला आणि म्हणाली, निर्लज्ज कुठले, सारखी बडबड करतात. आणि मग त्याने घाबरून तिला कपडे दिले आणि तिने त्याच्यासाठी थोड्या वेळाने ताट वाढून आणलं. मग म्हणाली, या बसा जेवायला. आणि तो बेडवर मांडी घालून बसला आणि गप्प खायचं सोडून अर्जुनराव म्हणालेच, मयू आज का गं तू मला तुझ्या हाताने भरवतेस? नाही म्हणजे मी म्हणालो असतो तर अजिबात माझं ऐकलं नसतं. आणि मयुरी म्हणाली, मी आज तुमचं प्रमोशन झालं ना म्हणून खूप खुश आहे, आणि माझंही प्रमोशन झालं ना तुमच्यासोबत, आपण मामा मामी झालो ना म्हणून सेलिब्रेशन करते मी. आता मामा सगळे लाड करणार ना भाचीचे, मग मामाचे लाड कोण करणार, मीच की नाही? आणि मग अर्जुन पण म्हणाला, मग मामीचे पण लाड व्हायला हवेत हो ना. म्हणून आता त्या मामा मामींनी एकमेकांना भरवायला सुरुवात केली. आणि सेलिब्रेशनवरून त्याला आठवलं की आपल्याही लग्नाची तिसरी ॲनिव्हर्सरी जवळ आली आहे. म्हणजे तशी पंधरा दिवस होते अजून, पण अर्जुनराव ज्या दिवशी त्यांचं आणि मयुरीचं लग्न झालं तो दिवस ॲनिव्हर्सरी म्हणून साजरा करतच नव्हते. तर तिथून पुढे पंधरा दिवसांनी जेव्हा मयुरीने त्याचा स्वीकार केला नवरा म्हणून, तेही अगदी मनापासून, तिने त्याला अहो अशी हाक मारायला सुरुवात केली, तोच दिवस तो ॲनिव्हर्सरी म्हणून साजरा करायचा. तसं बघायला गेलं तर अजून महिना होता. त्याच दिवशी त्यानं तिला ती त्याच्या बेडवर प्रवेश दिला होता. तिला उचलून बेडवरती झोपवली होती, कारण त्याला कळलं होतं की तिनं आता त्याचा मनापासून स्वीकार केला होता. आणि मग तो म्हणाला की आताच नको तो विषय काढायला मयुरी देखत, जर तिच्या लक्षात नसेल तर तिला सरप्राईज द्यायचं असं त्यानं ठरवलं. आणि आता मयुरी दुपारी पुस्तक वाचत बसली होती, गर्भसंस्काराचं. दामले काकूंनी तिला आणून दिलं होतं. आणि अर्जुनराव मोबाईलवर बसले होते आणि अधूनमधून स्वतःच्या फायद्याचे नवरा बायको जोक मोठ्याने वाचायचे, तिनं ऐकावे म्हणून. दुसरं काय, बायकोनं नवऱ्यासाठी काय करावं, सकाळी सकाळी उठल्यावर त्याला कसा किस देऊन उठवावं म्हणजे त्याचं आयुष्य वाढतं, तो दिवसभर कसा फ्रेश राहतो वगैरे वगैरे वगैरे. आणि थोड्या वेळात गाणी लावून बसले. नेहमीप्रमाणेच उदित नारायणचे भयंकर फॅन असणारे अर्जुनराव आता धक धक करणे लगा हे गाणं ऐकत होते. गाणं तर छान होतं, पण मयुरी आता वैतागली. तिला तर लता मंगेशकर आणि आशाताईंची भावगीतं आवडायची, सौम्य शांत सुरेल आवाजातली.
पण आता ती वाचत होती ना, मग ती थोडी चिडून म्हणाली, काय हे, बंद करा ना ती गाणी, मी पुस्तक वाचते ना. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं ही नको तर दुसरी लावतो. असं म्हणून तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण हे गाणं लावलं. आणि ती म्हणाली, मला वाचू द्या ना अर्जुनराव. पण सहजासहजी ऐकतील ते अर्जुनराव कसले, मग वाच ना, मी कुठे काय म्हणालो का तुला. आणि ती वैतागून म्हणाली, तुम्ही बाहेर जा बरं, नाहीतर मीच जाते. आणि तो म्हणाला, मीही बाहेर जाणार नाही आणि तुलाही जाऊ देणार नाही, इथेच बसायचं. आणि काकुळतीला येऊन ती म्हणाली, अहो पण बाळावर असे संस्कार करणार आहात का आता, धक्क धक्क करणे लगा. आणि अर्जुनराव म्हणाले, मग त्याच्यावर सगळे संस्कार झाले पाहिजेत आणि तो आत्ताच संस्कार करून काहीच उपयोग नाही, ते त्याला शिकायचं ते शिकत असतं, कळलं. बाहेर आल्यावर बाहेरचं जग बघितलं की आईवडिलांचे संस्कार चुटकीसारखी सरशी विसरून जातात. आणि बापाला नाही पटवता आली कधी, पण त्याला तरी पटू दे की एखादी फटाकडी, म्हणून ऐकू दे त्यालाही, धक्क धक्क करणे लगा. चल ये तू पण ऐक. आणि तिने चिडून डोक्यावर हात मारत म्हणाली, काय बाप आहे, आपल्या मुलाला मुलगी पटवण्याचे धडे गर्भातच देत आहेत. आणि अर्जुन म्हणाला, हटके बाप आहे ग मी. मग तो जबरदस्ती तिच्याजवळ आला तिच्याजवळ आला. मयुरीला मिठीत घेऊन त्यानं पुन्हा तेच गाणं लावलं, धक धक करने लगा हो मोरा जियरा डरने लगा. आणि इतक्यात पोटात वळवळ व्हायला सुरुवात झाली. आणि मयुरी ओरडून म्हणाली, अहो बघा ना, बाळ हालचाल करतंय, अहो आता हे डान्स करते की काय आतमध्ये. आणि अर्जुन खूप हसायला लागला. आणि त्यानं सुद्धा त्याची हालचाल पाहिली. ती हालचाल इतकी जोरात होती की त्याला समोरून नुसती डोळ्यांनी सुद्धा दिसत होती. आणि अर्जुन म्हणाला, मयू खरंच की रंगेल दिसतंय ग पिल्लू, आता तुला कळलं असेल की त्याला गर्भात कसल्या संस्काराची गरज आहे. आता रोज तू गाणी ऐकायचीस बॉलिवूडमधली, कळलं. अर्जुनरावांना गाण्याची भयंकर आड आवड आणि मयुरीला सुद्धा. पण तिची गाणी भावगीतं असायची, साधी सरळ सोपी, जीवनाचा खरा अर्थ शोधणारी. आणि अर्जुनरावांची ही असली प्यारभरी छंदी फंदी आणि दोन अर्थ असलेली चावट लोकगीतं. तुझी घागर नळाला लाव, जवा नवीन पोपट हा, ढगाला लागली कळं, रात्री त्या आंटीची, काय काय फाजीलपणा नुसता. आता त्यांचं हे बेणं त्यांच्याच वळणावर जाईल की नाही? नक्कीच जाणार, कोई शक नाही. आणि आता दुपारी चार वाजता ती म्हणाली, अहो मला केळ खायची इच्छा झाली आहे, जाणा देशी केळं घेऊन या आणि मऊ मऊ नको, डाग पडलेली ती पानसट लागतात, पिवळी पिवळी आंबट गोड आणा, ती छान लागतात. आणि चावट अर्जुनराव म्हणाले, मयू तुला रात्री देतो ना ग केळ, रात्रीपर्यंत धीर धर ना. आणि तिनं त्याला खूप खूप मारला आणि म्हणाली, नालायकपणा बंद करा, कसले घाणेरडे आहात ना तुम्ही, बाळाचं वजन वाढवायला केळी उपयोगी असते, साडेपाच महिने झाले मी केळ खाल्लं नाही आणि आता मी खाऊ शकते, घेऊन या गुपचूप, चावट कुठले.
तुमचं केळ खाऊन बाळाचं वजन वाढणार आहे का? आणि तो म्हणाला, अगो सारखा रोमॅन्स करून सुद्धा बाळ हेल्दी होतं. मग मयुरी म्हणाली, हो का, मग तुम्ही सुद्धा न जेवता नुसतं रोमॅन्सवर पोट भरत जा, मग बघू कसे राजबिंडे दिसता, गाल आत जातील लगेच. मग अर्जुनराव म्हणाले, आता रोमॅन्टिक राहण्यासाठी ताकद नको का? आणि आता पुन्हा याचं केळ पुराण सुरू झालं. कोणताही विषय द्या माणसाला, दोन तीन तास सहज काढतील त्यावर चर्चा करून. अगदी केळ किंवा केल्याच्या केळ्याच्या सालीवर पण बोलतील. आणि ती म्हणाली, पुरे आता जा बरं. आणि तो गेला. केळी घेतली आणि राहुलचा फोन आला. अर्जून काय करतोस? बायकोसाठी केळी घ्यायला आलोय का रे? आणि राहुल हसायला लागला. आता का हसत होता हे काही सांगायला नकोच. रॉयल गँग मेंबर्स होता तो. असले चावट शब्द ही त्यांचीच पैदास. त्यांचे ते जनकच होते की, मोठे इनोव्हेटर होते हे सगळे. आणि राहुल म्हणाला, पण तुझं असताना तू का विकत घेतोस केळ? आणि अर्जून म्हणाला, नालायक माणसा, कुठं फेडशील ही पाप, काही पण विचार करतोस. आणि माझं माझ्या बायकोसाठी हे घेऊन चाललोय तिच्या बाळासाठी, आणि तू नाही का नेत काही तुझ्या बायकोसाठी? आणि राहुल म्हणाला, नाही बाबा, आम्ही आमच्या आमच्या घरचीच फळं खातो. मग अर्जून म्हणाला, हो ना, बागायतदाराची अवलाद ना तू, बोरापासून सफरचंदापर्यंत सगळी फळं असतात ना तुझ्या शेतात. आणि राहुल हसत हसत म्हणाला, शेतात नसतात रे, माझी फळांची बाग एकच आहे बेडरूममध्ये. तुझं कसं रसगुल्ल्याचं दुकान आहे तसं. आणि अर्जून हसून म्हणाला, तू ना भाड्या एक नंबरचा चावट आहेस. आणि राहुल म्हणाला, बघा कोण कोणाला चावट म्हणतंय. बरं ते जाऊ दे, पण कशाला नेतोय, खायचं नसतं रे केळ गरोदरपणात. आणि हळूच पुन्हा चावटपणा करत म्हणाला, हेही केळ नाही आणि तेही नाही. आणि अर्जून म्हणाला, राहुल फाजीलपणा बंद कर हा आता, खरंच तिला खाऊ वाटते, बाळाचं वजन वाढतं म्हणून आणले आहेत मी केळं. तू ना हलकट आहेस एक नंबरचा, का फोन केला होता ते सांग. आणि मग राहुल म्हणाला, अभिचा फोन आला होता. अरे का तू नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न आणतोस? अर्जून म्हणाला, का आता मी काय केलं? मग राहुल म्हणाला, पार्टी उद्याच करायची, आज कर तू आराम, पुन्हा मी दोन दिवसांनी नाही, आणि माझ्याशिवाय जर बॅचलर पार्टी केली तर मी ती होऊ देणार नाही. आणि अर्जून म्हणाला, ए धडकनमधील सुनील शेट्टी, करतो प्लॅनिंग, नको जीव जाळू तुझा, काढतो उद्या वेळ, तशी पण संध्याकाळीच करायची ना पार्टी. आणि ऐक, प्रीतीला मुलगी झाली. काय? वा वा वा, काय गोड बातमी दिलीस यार, आता पार्टी दे, मामा झाला तू. आणि अर्जून म्हणाला, मग तू कोण, शकुनी मामा आहेस का कंस मामा? तू पण मामा झाला, तूच पार्टी दे. आणि राहुल म्हणाला, ए चेंगट चल दिली, तू भी क्या याद रखेगा. आणि अर्जून म्हणाला, दोन दिवसांनी कुठे जाणार आहेस तू? आहे एक दौरा, सरकारी कर्मचारी प्रशिक्षण लागते, त्यामुळे बाहेरगावी जाणार आहे.
आणि मग अर्जुनराव म्हणाले, बरं सरकारी जावई ना तुम्ही, आता खा मस्त प्या आणि बसून बसून खुर्च्या उभवा नुसत्या, आणि परत कधी येणार? मग राहुल म्हणाला, दहा दिवसांनी लग्नाला आहे मी. ओके चल, मग अभिजितला सांगतो उद्याचं पार्टीचं डन म्हणून. मग अर्जुनराव घरी आले. तर मयुरी आज तिचं अर्जुनमुळे दुपारी वाचायचं राहिलेलं पुस्तक वाचन करत होती. शेवटी आई होती ना ती, ती तिच्या बाळावर करायचे ते चांगले संस्कार करणारच. आणि तो तिला म्हणाला, चल बायको घे तुझी केळी. तिनं पाहिलं तर अर्जुनराव देशी केळ्यांचा अख्खा घड घेऊन आले होते. आणि ती म्हणाली, अहो हे काय इतकी केळी खराब होतील ना. आणि एक केळ उचलून खात खात तो म्हणाला, अगं ही रोज दोन तीनच पिकतात, सगळे एकदम पिकत नाहीत, आणि आपण पाच माणसं आहोत की घरात, जास्त नाहीत ही, लगेच संपतील. आणि दर चार दिवसांनी आता घरीच येईल असाच घड फिक्स ऑर्डर देऊन आलोय मी एका शेतकऱ्याला, विथ होम डिलिव्हरी. आता मी तुला केळ्याचा रतीबच लावणार आहे, खा काय खायची ती. आणि ती एक केळ घेऊन खाऊ लागली आणि म्हणाली, किती महिन्यातून आज मी केळ खात आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, चल झुटी, व्हॅलेंटाईन डे दिवशीच तर खाल्लं ना केळ. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, नालायक कुठले, असं म्हणून तिने केळ्याची साल अर्जुनरावांना फेकून मारली. अर्जुनरावांनी ती हसतच झेलली आणि पुन्हा चावटपणा करत म्हणाले, हे बरं आहे, आम्ही तुम्हाला केळी चारायची आणि तुम्ही आम्हाला साली चारायच्या. आणि ती हसत म्हणाली, मग काय चारू तुम्हाला? आणि अर्जुनराव म्हणाले, ते सांगतो रात्री, आता तू तुझं केळ एन्जॉय कर, असं म्हणून तिला डोळा मारत पुन्हा रोमॅन्टिक चावट गाणी ऐकत बसले. आणि त्याच गाण्याची तोडफोड करून मयुरीकडे बघून म्हणाले, आवड मला जिची मी तिलाच आणलं, शेजारची ही काळी मैना लागली डोलायला. आणि पुन्हा पोटात हालचाल सुरू झाली तशी मयुरी खूप खूप हसायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं हसतेस काय नुसती, खा की केळं.